नमस्कार. आपण ऐकता आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा हे यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. धाराशिव शहरातील सर्व धर्मीयान भावना आणि श्रद्धा असणाऱ्या खाजा शमशुद्दीन गाजी यांचा 721व्या उर्साला 1 जानेवारीपासूनच प्रारंभ झाला असून 5 जानेवारी रोजी उर्साचा महत्त्वाचा असा प्रशासकीय संदलाने संपूर्ण शहरात भारावल्यासारखं वातावरण होतं. हा या संदल शहरातील मुख्य मार्गावर असलेल्या काळामारुती चौकाच्या पुढील मस्जिदीतून संदल निघाला. संदलचे सर्व सुरुवातीला जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांच्या माथ्यावर संदल ठेवण्यात आला. त्यानंतर खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि इतर मान्यवरांच्या डोक्यावरून संदलची मिरवणूक मग पुढं मारवाड गल्ली मार्गे दर्ग्याकडे मार्गस्थ झाली. या मिरवणुकीच्या दरम्यान विविध संघटनांनी, विविध मान्यवरांनी संदलच्या मिरवणुकीत सहभाग नोंदवला होता आणि आपल्या मंडळाकडून, आपल्या याच्याकडून डीजेची पण DJ लावून रोषणाईचे रथ पण होत या मिरवणुकीत होते. कर्कश अशा डीजेच्या आवाजात संदलची मिरवणूक निघाली. ती रात्री उशिरापर्यंत सुरू होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उर्साच्या मैदानावर चिरागचा कार्यक्रम पार पडला. चिरागचा हा नेत्रदीपक कार्यक्रम पाहण्यास शहरातील आणि इतर परिसरातून आलेले शमशुद्दीन गाजी यांचे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसंच शमशुद्दीन गाजी यांचा जन्म गुजरातेत झाल्याचं माहिती इतिहास अभ्यासक जयराज खोचरे यांनी परवाच एका लेखाद्वारे दिली असून शमशुद्दीन यांनी मुघलांच्या याच्यात असताना मोठी लढाई जिंकली, त्यामुळं त्यांना गाजी ही पदवी देण्यात आली होती. त्यानंतर मग शमशुद्दीन गाजी हे नवी दिल्लीतून काही काळ परत गुजरातला गेले, गुजरातून नवी दिल्लीत गेले, तिथून ते दौलताबादला आले, दौलताबादहून ते पुढं इकडं गुलबर्गा आणि विजापूर इथे काही काळ होते आणि त्यानंतर त्यांना धाराशिव हे ठिकाण पसंत पडलं आणि आता जिथं जो त्यांचा दर्गा आहे त्या दर्गा परिसरात ते तिथं राहण्यासाठी होते आणि निजाम हैदराबादच्या निजामाच्या ह्याच्यात ते धाराशिव परगण्याच कारभार पाहत असल्याचं पण जयराज खोचरे यांनी आपल्या त्या लेखात नमूद केलं आहे. शमशुद्दीन गाजी यांचा उरूस फार पूर्वीपासून भरत आला आहे आणि शमशुद्दीन गाजी यांच्या उरसाला आता हिजरी सणाप्रमाणे हा 721वा उरूस यंदा भरला असून आता 722व्या वर्षात शमशुद्दीन गाजी यांचं सुरू असेल. हिजरी आणि ग्रेगोरियन दिनदर्शिकेत जो फरक आहे त्यानुसार एवढा काळ शमशुद्दीन गाजी हयात होते त्याला होऊन गेला आहे, हेच यावरून स्पष्ट होत आहे. <clears throat> आता जसं हायटेक सगळं झालं आहे, सगळं टेक्नोसॅवी जमाना आला आहे, त्यामुळं आता प्रचाराच्या तंत्रात पण बदल होत चालला आहे असंच दिसतंय. कारण त्याला कारण तसंच आहे. समाज माध्यमावरून दररोज प्रत्येक उमेदवार आपण कसे योग्य आहोत, आपल्यालाच का निवडून द्यावं अशा माहिती आणि जाहिराती टाकत असतात. त्याचबरोबर आता मुलाखती त्या त्या शहराच्या विविध प्रश्नावर नेते बोलते करण्यातून ती माहिती मतदारापर्यंत पुरवण्याचं काम या मुलाखतीद्वारे करण्यात येत असल्याचं आता दिसून येत आहे. काल एका चॅनलवर मुख्यमंत्री आणि भाजपचे सर्वेसर्वा असलेले देवेंद्र फडणवीस यांची तेजस्वी प्रधान आणि पत्रकार बल्लाळ यांनी मुलाखत घेतली होती आणि ती मुलाखत ठाणे शहराच्या ह्याच्यावरची होती. ठाण्यातील वाहतूक कोंडी, ठाण्याचं होणारं शहरीकरण आणि ठाणं शहर काय या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी पण तेजस्वी प्रधान यांनी विचारलेल्या प्रश्नावर दिलखुलास अशी उत्तरं दिली. असाच एक संयुक्त मुलाखत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज श्रीकांत ठाकरे यांची पत्रकार आणि खासदार संजय राऊत आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी परवा घेतली असून आज तिचं प्रक्षेपण होणार आहे. या मुलाखतीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी दिलखुलास अशी ह्या दोघांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिलेली आहेत. आज नागपूर येथे तरी पोहे विथ देवाभाऊ अशा आशयाचा एक मुलाखतीचा कार्यक्रम होणार आहे. दूरदर्शन मालिका आणि चित्रपट कलावंत स्पृहा जोशी आणि हवा येऊ दे प्रेम गणेश नागापुरे यांच्या या दोघाही त्यांची मुलाखत, देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेणार आहेत. गणेशपुरे आणि स्पृहा जोशी नागपूर संदर्भात देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारतील आणि देवेंद्र फडणवीस या प्रश्नांची उत्तरं देऊन मतदारांशी थेट संवाद साधतील असा हा कार्यक्रम असणार आहे. तर ह्या नवीन प्रचारतंत्राचा खुबीनं आता वापर सुरू झाला असून सर्वच पक्षातील नेते याचा कमी जास्त प्रमाणात उपयोग घेतात. कालच ABP माझावर कॉफी विथ कौशिक म्हणजे ज्या ABP माझाच्या कार्यकारी संपादक असणाऱ्या सरिता कौशिक यांनी मुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पक्षप्रमुख अजित पवार यांची मुलाखत घेतली होती आणि त्या मुलाखत आता सकाळी ABP माझावर विस्तृत प्रमाणात प्रसारित होणार आहे. असो, आता ह्या नवीन ह्याचा कोणत्या पक्षाला कसा लाभ होतो ते आपल्याला 16 जानेवारीलाच कळणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील 8ही नगर परिषदेमधील लोकांतून म्हणजे जनतेतून निवडून आलेल्या नगराध्यक्षांनी आपला पदभार स्वीकारला असून कामकाजालाही प्रारंभ केला आहे. 8 नगरपरिषदेपैकी 6 नगरपरिषदेत जे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले त्यांच्याच पक्षाचे खाली सभागृहात बहुमत असल्याचं चित्र आहे. परंतु परंडा आणि भूम नगर परिषदेत नगराध्यक्ष तेथील आमदार डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत यांच्या गटाचे म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे निवडून आलेले असून सभागृहात परंडा येथे जनशक्ती आघाडीचे आणि भूम येथे पण जनशक्ती आघाडीचं सभागृहात बहुमत आहे. त्यामुळं या दोन ठिकाणी उपनगराध्यक्ष आणि विविध समितीचा प्रमुख आणि त्यांच्या सदस्य निवडी वेगळेपण दिसणार आहे आणि सत्ता म्हणजे नगराध्यक्ष आणि सभागृह असा विसंवाद पण दिसून येणार आहे. आता सध्या येत्या साधारण 10 जानेवारीनंतर सर्वच नगरपालिकेत उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल आणि उपनगराध्यक्ष निवडले जातील. त्यानंतर मग स्थायी शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा आदी समित्याचे सदस्य आणि सभापती पण निवडले जातील आणि मग खऱ्या अर्थानं एका दशकानंतर निवडून आलेल्या नवीन नगरपालिकेतील बॉडीला कामकाज सुरू होईल आणि मग ते कसं आहे अर्थाने त्यांच्या त्यांच्या शहरातील विकासाची कामे करतात, नागरिकांना काय सुविधा देतात हे आपल्याला पुढं पाहायला मिळणार आहे. आज आपण येथेच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.